नमस्कार मंडळी, चला आज काहीतरी नवीन आलं आहे बघा आपल्या घरी. तर आज ना आळंदीवरून येताना ना आपली देवाची आळंदी, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो, तर येताना ना आम्हाला ह्या शेगड्या दिसल्या. म्हणजे एक प्रकारची लाकूडच लागतं, पण एक प्रकारची चूल आहे, पण हा पत्रा ना खूप म्हणजे खूप जाड आहे आणि एकदम भक्कम अशी ती चूल आहे. तर इथून राख पाडायचा आहे, ह्या इथून हवा येते आणि याला एक फॅन आहे छोटासा, त्याला एक बॅटरी आहे. त्या बॅटरीची वॉरंटी एक वर्षाची दिली आहे आणि बॅटरीची किंमत, मूळ किंमत सहाशे रुपये आहे. जरी गेले तरी आपण ते घेऊ शकतो. तर याला आतमध्ये ना एक फॅन आहे. अगदी आपण लोहाराकडे जर गेलो ना तर त्याचा भाता कसा असतो त्याच पद्धतीने तो फॅन फिरला ना की अगदी सगळी त्याची हवा तिथं आतमध्ये ये येऊन वरती येते. आणि जर राख पाडायचं आहे ना ते जर आपण बंद केलं ना तर सगळी हवा वरती जाते आणि छान हवा येते. तर याला तीन खटके आहेत. तर पहिल्या खटक्यावरती पण छान चालते, दुसरा आहे आणि एक तिसरा. तर पाहूया आपण आता हे कशी चालते ते. तर आम्हाला तिथल्या दादांनी दाखवलं सगळं. आणि ही चूल काही नवीन नाही, बऱ्याच वर्षापूर्वी आलेली आहे. हे पहा, इथून राख पडते. तर राख पडल्यानंतर हे पाय गोल अगदी भात्यासारखं आहे की नाही हे गोल, आणि ह्या वायरी आहेत आणि वायरी पण अगदी सहज जोडता करता येतील अशा आहेत. म्हणजे मोठा घोटाळा नाही होऊ शकत आणि झाला तरी काही नाही. पण आम्ही जरा विचार केला की आपल्याला जर चुलीवरचंच खायचं आहे अगदी कोळशावरलं तर हेच घेऊया. तर आता पहिल्यांदा आली म्हणल्यानंतर चूल जरी साधी सारवली ना शेणानं तरी म तिची पूजाच करायची असते, हळदी कुंकू लावून नंतरच पेटवायची असते. तर समजा पहिल्यांदा रोवली तरी चा असते आणि जरी नंतर सारवून जरी घेतली ना तिला वचाऱ्याने तरी हळदी कुंकू लावूनच तिला पेटवायची असते. तर बघा आता आपल्याकडं पूर्वीला रॉकेल असायचं पेटवायला, आता काही रॉकेल नाही. तर आम्ही प्रयत्न केला आहे. आता मोठा धपला होता तो फोडला आणि त्याच्यावरती त्या गोल वाटीमध्ये बारीक बारीक त्याच्या फाकळ्या ठेवल्या त्या. आणि हे नसेल ना तर असं शहरवस्तीला बघा बॅटिंगचे तुकडे मिळतात बारीक बारीक, ते जरी आपण ठेवले ना तरी ते छान जळतं. तर त्या दादांनी आम्हाला दाखवलं ना ते पेटलेलं, तर खूप मस्त चाललं होतं. मग आता या चुली पहिल्यासुद्धा आम्हाला अनुभवातल्या होत्या, पण मी घेतलेली नव्हती. प बऱ्याच दिवसापासून पाहिलेली होती पण घेतलेली नव्हती. तर म्हटलं चला आता आपल्याला ना सुरुवातच करायची, घ्यायचीच. म्हणजे आपल्याला ह्यात काही इलेक्ट्रिकचं अशी भीतीच नाही आहे कसलीच, की ह्यानं शॉक बसल किंवा करंट बसल. म्हणजे करंट शॉक एकच आलं की ते बसल किंवा काय असं काहीच नाही आहे. त्याच्यामुळं एकदम इझी आहे. लहान मुलांनासुद्धा म्हणजे अशी कशाची भीती नाही आहे. म्हणून म्हटलं आता हे पहिल्यांदा आम्ही ते कागद ठेवल्यामुळे हे भांडं काळं झालं, नाहीतर कोळसा जर असेल किंवा असं कागद जाळल्यामुळे काळं झालेलं आहे, तर नसेल तर काळं नाही होत. तर बघा आता आम्ही पाहिलं विचार करून की आपल्याला किती सरपण लागतं. आता कोणी फाटी म्हणतं किंवा अजून काही नावं असतील, जळणाचं लाकूड म्हणतं. तर आता आम्ही पाहिलं पण खूपच कमी, जे आम्हाला जे लागत होतं ना रोजचं त्याच्यापेक्षा निम्म्यालाही कमी लागलं सरपण. तर एकदा पेटवली ना अगदी गॅससारखे चालते. तर ज्या टायमाला आपल्याला म्हणजे भाकरी बिकरी करपाय लागल ना त्या टायमाला कमी करायचं. म्हणजे मी अक्षरशः बंदच करून ठेवत होते ते त्याचा फॅन, आणि एक वरच, दोन नाही आणि तीन वर पण नाही, फक्त एक वरच घेतलेला. तर ही सगळ्यात लहान आहे चूल, याच्यापेक्षा अजून दोन प्रकारच्या मोठ्या मोठ्या आहेत. तर आपल्याला एवढे मोठ्याचं काय करायचं आहे म्हणून मी आपलं सगळ्यात लहान असेल ना तीच घेतलेली. याच्यापेक्षा मोठ्याल्या आहेत त्या हॉटेलला याला वापरतात लोक. तर म्हटलं चला बघूया करून किती वेळ लागतोय. वेळ आपल्या करण्यावरती आहे. म्हणजे जर एक जण करायला असेल, समजा चपाती किंवा भाकरी करत जर असेल, एक जण करायला एक जण भाजायला जर असेल ना, तर खूप म्हणजे खूप लवकर. मी तर म्हणते आपला गॅस जो असतो ना त्याच्यापेक्षाही फास्ट चालते. पण मस्त अगदी. तर म्हटलं चला पहिल्यांदा चूल पेटवली, मग पहिला गोड चहा करून घेतला आणि नंतर आता खिचडी भात चालू आहे आमचा. आणि नंतर म्हटलं भाकरी आणि क हे करावं. तर पा मला तरी आवडली बरं चूल. लोकांनी भरपूर आधी घेतलेले आहेत, असं नाही की म्हणजे मी नवीन आले म्हणून दाखवते, पण नाही. आणि एक म्हणजे पाहिलेले आहेत मी, पण मी स्वतः वापरलेले नव्हते, म्हणून मी आता ही चूल आणली आणि खरंच चांगली आहे. आणि कोळसा जरी टाकला ना तरी खूप छान चालते, कारण त्याला हवा भेटते ना आणि दूर तर नाही होत, कसाच दूर नाही होत. हा जाळ जर जास्त लागला वरती आला तर भांडे काळे होतात. आणि सुरुवातीला कागद टाकल्यामुळं भांडे काळे झालेत, पण असो एकदम छान वाटलं बरं. आणि पाणी ठेवलं होतं आम्ही थोडंसं गरम करायला अगोदर.
लय पटकन पाणी पण गरम झालं. आणि बघा जाळ पण किती लागतो. एक वरच फॅन आहे, अजून दोन आहेत, दुसरा आणि तिसरा खटका, पण आम्ही तो काही चालू केलेला नाही. पण अगदी मस्त चाललेली आहे जाळ. तर हे बघा हा इकडं केला ना की तीनवर येतं म्हणजे, पण आपल्याला एवढे लागतच नाही, आपल्याला एक वरच खटका पाहिजे. तर मला आवडली बरं. तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल कोणाकोणाला या चुलीचा. आणि मला असं वाटतं हिचा धूर होत नाही, ते चांगली जर पेटली ना चूल तर मला असं वाटतं ती घरात जरी आपण तिच्यावरती स्वयंपाक केला तरी घरात धूर होणार नाही, याची पूर्ण गॅरंटी आहे मला तरी. मग समजा सुरुवातीला चूल पेटवताना होतो धूर, म्हणजे आपल्याला काडक्या व्यवस्थित ठेवता येत नाही. एकदा पेटल्यानंतर अजिबात धूर झालेला नाही, अगदी मस्त आहे. आणि याच्या बॅटरीची चार तास काहीतरी चार्जिंग करायची आहे. ते चार्जिंग केल्याच्यानंतर दहा तास बॅटरी जाते असं सांग सांगण्यात आलं आहे. पण आता असो, चला, एका ह्याला एक युनिट जातं म्हणजे. आणि चा दहा तास आपण काय रोज स्वयंपाक इतक्या वेळ करत नाही, तर एक तासात किंवा दीड तासात आपला स्वयंपाक होणार आहे. त्यामुळं म्हणलं आता भाजी पण केली, आता भात झाला, चहा झाला, भात झाला, भाजी झाली ना, आता भाकरी करायला घेतली. तर पाहूया आपली भाकरी अगदी चुलीसारखी कडक होते का. तर आता मी करते, तुम्ही स्वतः पहा खरंच कडक होते का. तर बघा अगदी छान भाजली बरं, पाठीमागून तर मस्त भाजली. आणि संपूर्ण मोठा गोल आहे त्याचा, त्यामुळं पूर्ण तव्याला जाळ लागत होता. आणि भाकरी पाठीमागून पण मस्त भाजली. फक्त एकच आहे की गॅससारखा आपल्याला तवा उतरावा लागतो, पण काही लोक तव्यांनीच भाकरी भाजतात. पण बघा किती मस्त अगदी आरावरती कडक भाकरी भाजलेली आहे. बघा एकदम छान. आणि मला तर आवडली. आणि एक याच्यावरती आहे ना जे कणसं भाजतात, आता काही लोक त्याला बुट्टा म्हणतात, मक्याची कणसं खूप मस्त भाजता येतील बरं, खूप छान भाजता येतील. तर बघा कशी आहे, कोणाला आवडो किंवा न आवडो पण मला तर खूपच आवडली चूल. आणि पण आता आपल्याकडं ह्या चुलीला जास्ती सरपण लागत होतं आणि हिला सरपण कमी लागतंय. तर आपला सगळा स्वयंपाक झाला बरं का थोड्या सरपणामध्ये.